बाळकुम परिसरातील महालक्ष्मी मंदिर ट्रस्टतर्फे आयोजित दिवाळी महोत्सव 2025 आणि बक्षीस वितरण सोहळा हा यंदा अत्यंत उत्साहात व मोठ्या दिमाखदार वातावरणात पार पडला आहे. 3 दिवस चाललेल्या या महोत्सवात सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक उपक्रमांनी स्थानिक नागरिकांना एकत्र आणत आनंदाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यंदाचं या कार्यक्रमाचं 19वं वर्ष होतं. या भव्य कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे निलेश पाटील, हेमंत म्हात्रे, लॉरेन डिसोजा उपस्थित होते. तसेच उबाठा गटाचे रंजन मडवी, बाळकुम गावचे सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक वाडेकर, देवराज वाडेकर, पंढरीनाथ पाटील तसेच वाघबीळ गावचे सुपुत्र आणि आगरी समाजाचे कार्यकर्ते सागर पाटील आणि हरेश भगत यांची उपस्थिती सोहळ्याला लाभली. यावेळी माजी नगरसेविका शारदाताई पाटील आणि महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष विजय पाटील यांच्या उपस्थितीत संपूर्ण सोहळा हा पार पडला. 3 दिवसीय या कार्यक्रमाच्या दरम्यान अनेक मान्यवर व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. त्यात माजी नगरसेवक संजय भोईर, भाजपचे संजय पाटील, भानुदास भोईर तसेच शिवसेना उबाठाचे सुनील पाटील, अरविंद भोईर, संतोष भोईर यांचा समावेश होता. सर्व पाहुण्यांनी ट्रस्टच्या उपक्रमाचे कौतुक करत भविष्यातही अशा सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रोत्साहन देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात लहान गट आणि मोठा गट, ग्रुप डान्स, सोलो डान्स तसे कंदील स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, किल्ले स्पर्धा अशा विविध सांस्कृतिक स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमधून अनेक बालकांनी आपली कला आणि सर्जनशीलता सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. याशिवाय उच्च शिक्षणात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा देखील पार पडला. ट्रस्टतर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, तर समाजातील ज्येष्ठांचा सन्मान करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. दररोजच्या कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरले होते ते लकी ड्रॉ स्पर्धा. 3 लकी ड्रॉमध्ये विजेत्यांना पैठणी साडी, संपूर्ण महिन्याचे रेशन तसे एका विद्यार्थ्याच्या शिक्षणाचे सर्व साहित्य अशा बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यामुळे नागरिकांचा उत्साह आणखीन वाढला आणि कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद लाभला आहे. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष विजय पाटील, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकारी यांनी अथक मेहनत घेतली. सर्व स्वयंसेवकांनी कार्यक्षमतेने जबाबदाऱ्या पार पाडत एक आदर्शवत आयोजन केले. दिवाळी महोत्सव 2025 हा केवळ एक मनोरंजनाचा उपक्रम न राहता स्थानिक नागरिकांमध्ये एकात्मता, संस्कृती प्रेम आणि सामाजिक बांधिलकी निर्माण करणारा ठरला. या उपक्रमातून बाळकुम परिसरात आनंद, ऐक्य आणि उत्सवाची लहर पसरले.